नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं स्वामी चरणी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, आज माहिती बघणार आहोत अमावस्येबद्दलची. चोवीस जुलैला गुरुवार या दिवशी अमावस्या आहे. तर हा दिवस आपल्याला कसा साजरा करायचा आहे, या दिवशी कुठल्या सेवा करायचे याबद्दलचीच माहिती मी या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे. बघा, आपल्याला deep amavasya साजरी करायची आहे, म्हणजे दिव्यांची पूजा करून हा दिवस आपल्याला या साजरा करायचा आहे. तर या दिवसाला काही लोक गटारी अमावस्या असं म्हणून असं नाव दिलंय, पण हे गटारी अमावस्या नसून गतहारी अमावस्या असं या दिवसाचं नाव आहे. तर गतहारी म्हणजे ज्या वाईट गोष्टी आहेत त्या सोडून आता नव्याने आयुष्याची सुरुवात करणं. म्हणजे बघा, अमावस्या झाली की दुसऱ्या दिवशी श्रावण महिना चालू होतोय, तर या दिवशी आपल्याला जे काही झालं ते मागे सोडून द्यायचे आणि नवीन गोष्टींची, चांगल्या गोष्टींची सुरुवात करायची असते, म्हणून त्याला गतहारी अमावस्या असं म्हटलं जातं. तर या दिवशी आपल्याला काय करायचंय, म्हणजे या दिवशी जर फार गडबड होणार असेल तर आपण आदल्या दिवशीच आपल्या घरामध्ये जे पितळीचे, स्टीलचे, तांब्याचे, चांदीचे, मातीचे ज्या पण प्रकारचे दिवे असतील तर ते सगळे दिवे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे, घासून पुसून स्वच्छ करून ठेवून द्यायचे आदल्या दिवशी. आदल्या दिवशी आपल्याला आपल्या पूर्ण देवारा पण साफ करायचा आहे, म्हणजे अगदी डीप क्लीन करायचं आहे. आणि मग आपल्याला अमावस्येच्या दिवशी गुरुवारी सकाळी लवकर उठून घर पूर्ण स्वच्छ करायचे, दरवाजा आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचे आणि मेन दरवाजावर आपल्या आपल्याला छोटंसं हळदीने स्वस्तिक काढायचे. मग छान उंबरठ्याची पूजा करायची आहे. आणि जर आपल्याला दिवसभरामध्ये वेळ असेल तर आपण दिवसभरात पण ही दिव्यांची पूजा मांडू शकतो. तर ती पूजा कशी मांडायची तर आपल्याला एक एक देवाऱ्यासमोर किंवा आपल्या रूममध्ये जिथे आपल्याला जागा असेल ते जागा थोडंसं गोमूत्र आणि पाणी टाकून स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि छोटीशी, कारण आपल्याला तिथे चौरंग मांडायचा आहे आणि चौरंगावर दिव्यांची पूजा करायची आहे, तर चौरंगाखाली छोटीशी रांगोळी काढून घ्यायची आहे. मग चौरंग मांडून त्याच्यावर आपल्याला एक स्वच्छ कापड अंथरायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला आपल्या घरामध्ये जेवढे पण दिवे असतील तर त्या दिव्यांची पूजा करायची, त्याच्यावर ते दिवे मांडायचे आणि प्रज्वलित करायचे. तर बघा, प्रत्येक दिवा मांडताना त्या दिव्याखाली आपल्याला अक्षदा किंवा फुलांच्या पाकळ्या याचं आसन द्यायचे. म्हणजे प्रत्येक दिव्याखाली थोडं थोडं आपल्याला अक्षदा ठेवायचे किंवा फुलांच्या पाकळ्या प्रत्येक दिव्याखाली अगदी थोड्या थोड्या आपल्याला त्या ठेवायचे. मग दिवे आपण तेलाचे किंवा तुपाचे कुठलेही लावू शकता. मग आपल्याला दिव्यामध्ये जो बघा अशा दोन वाती आपल्याला घ्यायचे आणि या दोन वातीची एक वात करायची आहे आणि मग आपल्याला त्या दिव्यामध्ये हातावर अशी चोळून अशी जोडवात आपल्याला त्या दिव्यामध्ये घालायची. कुठलाही दिवा लावताना आपण देवाला दररोज दिवा लावतो, तर कुठलाही दिवा लावताना प्रत्येक वेळी आपल्याला दोन वातीची एक वात करून जोडवात आपल्याला दिव्यामध्ये लावायची असते. कधीही एक सिंगल वात दिव्यामध्ये लावू नये.
तर मग आपण हे अशा प्रकारे वाती लावून त्याच्यामध्ये तेल घालून आपल्याला दिवे प्रज्वलित करायचे. आणि दिवे प्रज्वलित केल्यावर आपल्याला एक छोटासा दिव्यांची आरती करायची आहे. तर ती आरती मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती आपल्याला आरती म्हणायची. हे दिवे लावून झाल्यावर आपल्याला दिव्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्याकडे दूध साखरेचा किंवा कुठलं फळ असेल तर त्या फळाचा आपल्याला दिव्यांना नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. दिव्यांना पण आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे. बघा, तुमच्याकडे जर दुर्वा असतील तर त्या दुर्वा आणि आघाडा याचं एक एक पान एक एक दुर्वा प्रत्येक दिव्याला आपल्याला या दिवशी व्हायचे. हे नसेल तर काही हरकत नाही. नंतर एक एक फूल पण आपल्याला दिव्यांना ठेवायचे आणि दिव्यांना नमस्कार करायचा आहे आणि अशी प्रार्थना करायची आहे की आता माझ्या घरामध्ये किंवा माझ्या आयुष्यामध्ये जो पण अंधकार असेल तो दूर होऊ देत आणि एक नवी आयुष्याची एक नवी सुरुवात होऊ दे, अशी दिव्यांना प्रार्थना करायची. याच वेळी आपल्याला जर आपण ही पूजा संध्याकाळी करणार असू प्रदोष काळामध्ये तर आपल्याला तेव्हाच कणकेचे पाच दिवे पण करून घ्यायचे. ही पूजा मांडणी वगैरे झाल्यावर आपल्याला कणकेचे पाच दिवे करायचे. ते कणकेचे दिवे करताना त्याच्यामध्ये थोडासा गूळ आणि थोडीशी हळद मिक्स करून मग आपल्याला ते पीठ भिजवून घ्यायचे. हे पाच दिवे कणकेचे केलेले आपल्याला सेम तेलाचे किंवा तुपाचे करू शकता. त्याच्यामध्ये पण आपल्याला अशीच जोडवात घालायची. जर तुपाचे करणार असाल तर तुपाच्या दोन फुलवाती एकत्र करून त्याची जोडवात करायची. मग हे दिवे एका छोट्याशा प्लेटमध्ये अक्षदा किंवा फुलांच्या पाकळ्या टाकून त्याच्यावर आपल्याला हे दिवे ठेवायचे. आणि आपल्या घरामध्ये जे पण मुलं किंवा मुली असतील तर छोटे मोठे मुलं, तर या दिव्यांनी आपल्याला त्यांचं औक्षण करायचे. म्हणजे बघा, पाटावर त्यांना बसवून मुलगा असेल तर त्याला कुंकू, मुलगी असेल तर हळद कुंकू असं लावून या दिव्यांनी त्यांना ओवाळायचे छान. आणि या दिव्यांनी ओवाळताना आपण रामरक्षा म्हणायची. रामरक्षा जर शक्य नसेल तर एक मी मंत्र डिस्क्रिप्शनमध्ये दिलाय, तो मंत्र म्हणायचा आहे रामरक्षेमधला. आणि जर आपले मुलं मोठे असतील, ते रामरक्षा स्वतः म्हणू शकत असतील तर आपण दिव्यांसमोर बसून मुलांना ही रामरक्षा म्हणायला सांगायचे. तर अशा प्रकारे आपल्याला ही deep amavasya साजरी करायची. आणि बघा, या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाहीये, कुठलंही वाईट कृत्य आपल्याला करायचे नाहीये, कारण हा दिवस काही लोक अत्यंत चुकीच्या पद्धतीने साजरा केला जातो, तर ही चूक आपल्याला चुकूनही करायची नाहीये. तर या दिवशी आपल्याला छान दिव्यांची पूजा करून हा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. बघा, आपण जे दिवे लावले ते दिवे आपल्याला तसेच तेवत ठेवायचे, त्याच्यातलं तेल संपलं की ते आपोआप शांत होतील. ही पूजा आपल्याला रात्रभर अशीच ठेवू द्यायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे सगळे दिवे घासून पुसून साफ करून जागी ठेवून द्यायचे. आणि आपण ज्या या दिव्यामध्ये वाती लावल्या होत्या तर त्या वाती आपल्याला एका मातीच्या पंतीमध्ये घ्यायचे सगळ्या एकत्र.
आणि त्याच्यावर आपल्याकडं भीमसेनी कापूर किंवा साधा जोही कुठला कापूर असेल तर तो थोडासा कापराचा चुरा आपल्या त्या सगळ्या वातींवर टाकायचा आहे आणि त्या वाती प्रज्वलित करायचे. त्या प्रज्वल प्रज्वलित केल्यावर थोडा वेळ देवापुढे त्या तशाच ठेवू द्यायच्या. नंतर त्या शांत झाल्यावर आपल्याला ते जी राख त्याची असेल ती आपण आपल्या तुळस सोडून कुठल्याही कुंडीमध्ये टाकायची आणि मग ती पंती आपण स्वच्छ घासून पुसून परत वापरू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला आपली deep amavasya साजरी करायची. तर बघा, ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.